केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे आणि उद्या देशाचा अर्थसंकल्प मोदी सरकार हे सादर करणार आहे. त्यात विशेष गोष्ट म्हणजे अशी की या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या, सुशिक्षित बेरोजगारांच्या ज्या समस्या आहेत, गेल्या 10 वर्षापासूनच्या ज्या समस्या आहेत अथवा शेतकऱ्यांचे ज्या समस्या आहेत याच्यावर सरकार नेमकी कोणती भूमिका घेते, ज्यामध्ये शेतीमालाला भाव असेल, त्याच पद्धतीनं शेती निविष्ट आहेत त्यांचे वाढलेले जे दर आहेत, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टीवर सरकार उद्याच्या तारखेमध्ये काय निर्णय घेणार, खरंच शेतकऱ्यांना हे सरकार दिलासा देणार का, या सगळ्याच गोष्टी संदर्भात आपल्यासोबत नांदेड जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत, त्यांना नेमकं सरकारकडून काय अपेक्षित आहे या सगळ्या गोष्टीवर आपण प्रकाश टाकणार आहोत. काय वाटतंय, आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सुरुवात होते, काय अपेक्षा आहेत, काय वाटतं की उद्याच्याला अर्थसंकल्पामध्ये सरकारनं कोणत्या गोष्टीची तरतूद करायला हवी?
खरं तर 2014ला पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यांनी 2014ला शेतकऱ्याला सांगितलं होतं की बाबा आमचं सरकार झालं तर पहिल्याच मिटिंगमध्ये शेतकऱ्याचा कर्जाचा म्हणजे शेतकऱ्याला कर्जमुक्त करूत आणि स्वामीनाथन कमिशननुसार आयोगानुसार दीडपट हमीभाव देऊ. तिसरं त्यांना आश्वासन दिलं होतं की काँग्रेसच्या काळामध्ये जे काही प्रदीर्घकाळ काँग्रेस या देशावर सत्तेत होती आणि बाहेरचं जे कालाधन आहे ते आल्यानंतर 15-15 लाख रुपये प्रत्येक भारतीयाला देऊत. पण ते ठीक आहे, पण आमचं गेल्या 10 वर्षाचा मोदी साहेबाचा अनुभव आहे. बाकी क्षेत्रामध्ये त्यांचं काम काय आहे ते आम्हाला माहीत नाही, पण शेतकरी म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये एवढी शेतीची दयनीय अवस्था मागच्या काही काळामध्ये झालेली नव्हती आणि म्हणून उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये फार काही शेतकऱ्याला ते दिलासा देतील, कारण राम मंदिर किंवा हिंदू मुस्लिम पाकिस्तान याच्यावर जर हे सगळं मतपेट्या भरणार असतील तर मग शेतकऱ्यांना त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना प्रभू रामचंद्रांनी सुबुद्धी द्यावी की या उद्याच्या अर्थसंकल्पात तरी किमान शेतकऱ्याला काही दिलासा देण्यासारखे त्यांनी या अधिवेशन आपल्या अर्थसंकल्पामध्ये द्यावं. खरं तर आता शेती एवढी हातबट्ट्याची झालेली आहे, आज Maharashtra मध्ये पर डे 13 शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि 2014ला DAPचं पोतं 460 रुपयाला होतं, आज ते 1500 रुपयाला झालेलं आहे. 2013ला आम्ही सोयाबीन 4000ने विकलं आणि 2024ला सुद्धा 4000नंच विकतो आहे. मग शेतीमालाचं उत्पादन खर्च झपाट्यानं वाढलेला आहे, पण उत्पन्न तिथंच आहे. मग असा जर हे ताळमेळ लावला तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही, असे आज तरी घडीला या मानसिकतेवर शेतकरी आलेला आहे.
आता सरकार सांगते की आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा दिलेला आहे आणि आमच्या सरकारची ही नीती आहे की शेतकऱ्यांना आम्ही नेहमी दिलासा देण्याचा प्रयत्न करतोय आणि हे शेतकऱ्यांचं सरकार आहे असं म्हणतंय.
मग त्याचं तसं जर शेतकऱ्याचं सरकार असेल तर गेल्या 3 वर्षाचा जर अनुभव घेतला, अतिवृष्टी आणि दुष्काळानं प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. मग तर ते विमा कंपन्या भिकारी व्हायला पाहिजे होत्यात शेतकऱ्याला पैसे देऊन देऊन. मग तसं काय आम्हाला दिसत नाही. या 3 वर्षाच्या दुष्काळ आणि कोरडा कधी ओला कधी अशा परिस्थितीमध्ये कंपन्याच मालामाल झालेल्या दिसतात. शेतकऱ्याला काय त्याचा फार लाभ मिळत नाही. आणि 1 रुपयाला जरी विमा दिला असला तर शेवटी ते राज्य आणि केंद्र जे विम्याचा हप्ता भरतोय तर सर्वसामान्यांच्या पैशातूनच भरते ना सरकार. मग ते कंपनीला घाटा असायला पाहिजे, शेतकरी का घाट्यात येते मग एवढं जर दिलं असतं तर?
निश्चितच सरकारनं या अर्थसंकल्पात तरी शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होते. इतरही शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते आहेत, ते आपल्यासोबत आहेत, स्वतः शेतकरी पण आहेत. काय अपेक्षा आहे उद्याच्या? आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात झाली, उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडं? कारण या सरकारचा हा आता 7वा अर्थसंकल्प आहे, तर या अर्थसंकल्पाकडे तुम्ही कसं पाहता?
जवळपास नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हा आम्हाला अपेक्षा होती की काँग्रेसच्या सरत्या काळानंतर आता या देशातल्या शेतकऱ्याचं काही ना काही भलं होईल, या अपेक्षेनं त्यांच्याबरोबर लोकांनी सगळ्यांनी त्याला मदत करून बहुमतानी पंतप्रधान केलं. पण ज्या ज्या गोष्टीने त्यांनी आश्वासन दिलं ती ती गोष्ट एकही पाळली नाही. हमी कमिशन त्या स्वामीनाथन कमिशनचं दीडपटाचे हमी भाव 100 रुपयाला 150 रुपये मिळायला पाहिजे होते, पण 55 मूळ आणलं आणि त्याला 75 केलं. अशी फसवेगिरी करण्याचं काम या काळात, या नरेंद्र मोदीच्या काळात होत आहे. कुठल्याही शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. जाणून बुजून ज्या दिवशी त्यानं WTO स्वीकारला त्या दिवशी कमी जास्त करण्याचा अधिकार सरकारचा संपतो, पण त्यांनी WTO स्वीकारूनसुद्धा पुन्हा कमी भाव करणे, आयात देणे, निर्यात करणे, अशा कांद्याचे भाव बघा, सोयाबीनचे भाव बघा, शेतीचे भाव पाडणे, हे जाणून बुजून कटकारस्थान हे सरकार करतं आहे. आणि शेतकऱ्याला लागणाऱ्या ज्या निविष्ठा आहेत, खत असेल, पेस्टिसाईड असेल, औषधी असेल, इतर वस्तू काही यंत्र असतील, त्याच्यावर आता GST लावून 5 एकर त्या शेतकऱ्याला 1 लाख रुपये टॅक्स द्यावा लागतो आणि भीक म्हणून 6,000 रुपये शेतकऱ्याच्या पदरात देतं आहे. हे आमच्या शेतकऱ्याच्या थोडंसं अज्ञानीपणाचं लक्षण असल्यामुळं त्यांचं राज्य चालतं आहे, नाही तर या राज्यावर ते बसायचे लायकीच नाहीत असं मला वाटतं.
सरकार सांगतंय की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. मग सरकारचं जे हे घोषवाक्य आहेत अथवा त्यांचं जे बोलणं आहे ते थोतांड वाटतंय का आपल्याला?
अजिबात खरं नाही. 100ला 100% सरकार खोटं बोलतं, एकही गोष्ट त्यांची खरी नाही. आणि नरेंद्र मोदी पहिल्या पंचवार्षिकमध्ये हे सगळं चांगलं बोलतात आणि संविधानाला नमस्कार करतात, त्या संविधान मंडळामध्ये जाताना गीत गातात, देशाचं किती चांगलं करतात अशी अपेक्षा होती आणि त्यातल्या त्यात शेतीला दिवस चांगली अपेक्षा होती, पण यांनी एकही वचन पाळलं नाही. पुढेही त्यांच्याकडून काही अपेक्षा चांगलं होईल असं मला वाटत नाही, कारण जे बोलतात ते कधीच करत नाहीत आणि गोष्टीला फक्त तोडून मोडून तिला गोल करून त्या ठिकाणी लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न करतात, मीडियामध्ये त्या ठिकाणी जास्त करतात आणि मीडियासुद्धा त्या ठिकाणी, मला तुम्हाला राग येईल माझा, पण मीडियानेसुद्धा आता या 5 वर्षामध्ये कधीच शेतीचं काही दाखवलं नाही.
नाही नाही नाही
खरी शेतकरी कोण आहे, कोण कष्टकरी आहे, त्याला काय त्याची अवस्था आहे.
कोणी कोणी पाहायला तयार नाही. तहसीलपासून, तहसीलदाराच्या कोतवालापासून पंतप्रधानापर्यंत मला तर वाटतं या सगळ्याची साखळी आहे आणि जाणून बुजून कायदे लावून इंग्रजीपेक्षा वाईट कायदे करून शेतकऱ्याच्या छातीवर बसा. सगळी भ्रष्टाचाराची आणि इथून तिथून राज्य कसं मिळवायचं. आता बघा ना तुम्ही, यांच्यामध्ये हे स्वच्छ आहे धुतल्या तांदळासारखे वाटलं, पण यांच्यामध्ये आता ही नवीन मंडळी गेलेली, अजित पवार असतील, अशोक चव्हाण असतील, ही मंडळी भ्रष्टाचारानं भरभटून गेली, जेलमध्ये जाण्याच्या भीतीनं ती त्यांच्याबरोबर गेली. त्यांच्या गंगेत न्हालं की पवित्र होतं का? देशाचे आणि समाजाचे पैसे खाऊन गब्बर झालेली मंडळी, बरबटून गेलेली मंडळी आज त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये गेले की पवित्र होते. काय आहे त्या ठिकाणी? हे देशाचं चांगलं करण्यासाठी अजिबात लक्ष नाही आणि कुठलेच या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याचं काही करतील असे मला तरी अपेक्षा नाही.
या अर्थसंकल्पातही शेतकऱ्यांच्या काही अपेक्षा पूर्ण होतील असं वाटत नाही, असं शेतकरी संघटनेच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना वाटतंय. कारण गेल्या 10 वर्षामधली जी काही सरकारची नीती आहे आणि ज्यानुसार त्यांनी शेतकऱ्यांविषयी जे काही कृषी निविष्ठा असतील आणि इतर शेतीमालाचे भाव असतील, ज्या पद्धतीनं त्यांनी ठेवलेले आहेत त्यानुसार शेतकऱ्यांना यावेळेस तरी दिलासा मिळेल असं वाटत नसेल तर त्यांनी म्हणले. इतरही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, निर्मला सीतारामन ह्या म्हणजे सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करतायत, त्यांच्या नावे हा आता देशातला हा रेकॉर्ड आहे, विक्रम आहे. तुम्ही या विक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय दिलासा मिळेल असं काय अपेक्षित आहे? 7 वेळेस निर्मला सीतारामनच्या नावे हा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम होतोय, याच्यातून काय साध्य होईल आपल्याला असं वाटतंय?
सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं झालं तर मी पूर्णपणे याच्यातून शेतकऱ्यांना आणि शेतीला काही मिळेल असं वाटत नाही. फक्त कानाला लोकप्रिय अशा घोषणा होतील, त्याचं इम्प्लिमेंटेशन खालपर्यंत काही येणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा शेतीचा विषय येतो की काही मागायचं असेल तर सांगतात की हे राज्याचा विषय आहे. आयात निर्यात करायचं जेव्हा धोरण असतं, जेव्हा कांद्याचा भाव वाढतो तेव्हा केंद्र सरकार चुपचाप त्याची निर्यात बंदी करतं, निर्यात मूल्य वाढवतं, तेव्हा तो राज्याचा विषय नसतो. किंवा DAPचे भाव वाढले, आता DAP आपण बाहेरून आयात करतो तर तेव्हा DAPचे भाव वाढतात, उद्योगपतींना सबसिडी देतात, मग शेतकऱ्यांना का देत नाही त्यामध्ये? ठीक आहे, त्याच्यातही ठीक आहे. आज केंद्र सरकार म्हणतं की आम्ही 1.5 पट हमी भाव दिला, मान्य आहे, पण मग आज सोयाबीन खरेदी करायची त्यांची काय तयारी नाही, गहू खरेदी करत नाहीत, ज्वारी खरेदी करत नाहीत, कापूस खरेदी करत नाहीत. 1.5 पट भाव दिला, कागदावर आम्हाला कानाला ऐकायला खूप छान वाटलं, 1.5 पट भाव दिला, पण खरेदीची यंत्रणा त्यांची कुठे आहे? नाहीच. आज सोयाबीन 4250 रुपयांनी सोयाबीन मार्केटमध्ये विकावं लागतं, शासनाचा भाव त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे, मग सोयाबीन खरेदी करत नाहीत, मग विकायचं कुठं?
सरकार म्हणते की आम्ही कृषी पंपाला मोफत वीज दिलेली आहे, शेतीमालाला आता आम्ही हमी भाव देतोय असं म्हणतंय, मग या गोष्टीत कितपत सत्यता आहे?
दिली तेव्हा खरं, लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय खरं नसतं. जेव्हा आता पुढच्या 3 महिन्यामध्ये निवडणूक आहेत, निवडणुकीच्या अगोदर एक वेळेस तुमचं 0 लाईट बिल येईल, त्याच्यानंतर ते सवयी लावून दिडी लावून वसूल करून घेतील, कारण की हे व्यापाऱ्यांचं आणि गुंडांचं सरकार आहे. केंद्रामध्ये सरळ सरळ चोर आणि दरोडेखोरच बसलेत, रस्त्याचे असेल कुठेही असेल, आणि सगळीकडे भ्रष्टाचार करूनच सगळं माया कमवली. आणि ते निवडणुकीच्या काळात 500, 1000, 2000 रुपये एका मताला देऊन वाटतील. त्यावेळेस ते आम्हालाही सांगतील की तुम्हाला लाडकी बहीण दिली, लाडका भाऊ दिला, तुम्हाला कृषी सन्मान निधी दिला, पण आमच्या शेतमालाला जर व्यवस्थित भाव दिला तर आम्हाला यांच्या एकही रुपयाची गरज नाही. शासनानं खरेदी यंत्रणा निर्माण करावी, त्याला पायाभूत सुविधा निर्माण करावी, शेतीला उद्योगाचा दर्जा द्यावा. आणि निर्मला सीतारामन ह्या काहीच करणार नाहीत, त्या फक्त अर्थव्यवस्थेचं लोणचं घालण्यात प्रसिद्ध आहेत. त्यांनी आत्तापर्यंत भारतीय अर्थव्यवस्थेचे कंबरडं मोडून टाकले, यावेळेसही त्या काय करणार नाहीत. फक्त तुमचा मीडिया त्याला खूप मोठं करेल, चढून उडून त्या निर्मला सीतारामन देवींचं लक्ष्मीची आरती वगैरे वगैरे करून पाठवतील. प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी हे सरकार काहीच करणार नाही.
निश्चितच शेतकऱ्याकडून असं बोललं जातं की बा या अर्थसंकल्पामध्ये निश्चितच काही साध्य होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. इतरही आपल्यासोबत आहेत. काय वाटतं अर्थसंकल्पामधून काय अपेक्षा आहेत या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या, काय अपेक्षा आहेत जेणेकरून केंद्र सरकारनं त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे आणि ती अंमलबजावणी होणे गरजेची आहे?
प्रथम तर मी आपल्या Max Maharashtra News चॅनलचे आभार मानतो की आपण नेहमीच शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी नेहमीच आपण प्रश्न उपस्थित करता, राज्य सरकारला प्रश्न विचारता. खरं पाहायला गेलं तर आपण भारत हा कृषीप्रधान देश आहे असं बोलतो, पण ते कुठंतरी बोलण्यापुरतंच झालं, पण प्रत्यक्षात असं होताना कुठेही दिसत नाही. कारण आपण पाहतो की शेतकरी आज अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आपण पाहत आहोत. कारण शेतकऱ्यांना जे 2004ला शेतकऱ्यांचं जे उत्पादन खर्च होतं तो उत्पादन खर्च आज किती पटीने वाढला आहे, जवळपास तिप्पट, चौपट, चार पटीने, 3-4 पटीने उत्पादन खर्च वाढला आहे. पण शेतकऱ्यांच्या पिकाला मात्र भाव जो 2004ला सोयाबीन जे 4000 रुपयाला होतं ते 2024ला सुद्धा 4000लाच आहे. म्हणजे 20 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या जो उत्पादन खर्च आहे तो 4 पटीने वाढला आहे. म्हणजे 100 रुपये जर उत्पादन खर्च यायचा तो आज 400 रुपये येतो आहे. मात्र जो शेतकऱ्यांना उत्पन्न व्हायचं, पिकाला भाव 4000 होता तो 4000च आहे. मग शेतकरी आपल्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, मुलांचं लग्न असेल तो कसं करणार? मग कुठंतरी या नैराश्यतेमधून शेतकरी आत्महत्या करतो. आत्महत्याचं प्रमाण वाढण्यालाच मुळात कारणीभूत हा सरकारचे, केंद्रीय सरकारचे धोरणं आहेत की जे शेतकऱ्यांना अत्यंत चुकीच्या पद्धतीने राबवले जातात. सरकार आपण पाहतो की निरनिराळ्या प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवलं असं सांगतात, पण त्या योजना कुठेतरी कागदावरच आपण पाहतो, प्रत्यक्षात मात्र त्या योजना कुठेही आपल्याला राबताना दिसत नाहीत. माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की आपण शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव जो कायदा आहे तो सर्व पिकांना हमीभावाचा कायदा झाला पाहिजे आणि तो कायदा फक्त कागदावरच नाही, तो अंमलातसुद्धा आणला पाहिजे. कारण हमीभाव जो कायदा आहे त्या कायद्याचा फायदा शेतकऱ्यांना फक्त 6% शेतकऱ्यांनाच त्या कायद्याचा फायदा होतो आणि बाकी सर्व फायदा मात्र जे आडती असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील त्यांनाच होतो. शेतकऱ्यांना ह्या कुठल्याही कायद्याचा फायदा होत नाही. मग शेतकऱ्यांना तो थेट फायदा झाला पाहिजे, असे कुठेतरी पावलं उचलले पाहिजे. मला हे म्हणायचं की तुम्ही हे सर्व करण्यापेक्षा जर शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव दिलेत तर शेतकरीच तुम्हाला 4 महिन्याला 5 महिन्याला शेतकरीच तुम्हाला हप्त्यानं पैसे देईल, एवढा शेतकरी मोठ्या मनाचा आहे. त्यामुळं आपण कुठल्याही योजना राबवत असताना त्या थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. सरकारी अधिकारी कर्मचारी असतील त्या नीट राबवत आहेत का याचीसुद्धा सरकारनं पूर्ण माहिती घेऊन त्या योजना शेतकऱ्यांना पूर्णपणे फायदा झाला पाहिजे, यासाठी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न काय आहेत जेणेकरून या अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते मार्गी लागणं अपेक्षित आहे? गेल्या कित्येक वर्षापासूनचे बरेचसे प्रश्न आहेत.
आता मराठवाड्यामध्ये आपण पाहतो की प्रामुख्यानं सोयाबीन असेल, कापूस काही प्रमाणात, ऊस असेल, केळी असेल, असे अनेक पिकं आहेत. आता ऊसाचा विषय आपण पाहतो की ऊसाला जे FRPचा जो कायदा केंद्र सरकारनं केलेला आहे तो एकरकमी द्यावा असा कायदा कागदावरच आहे. राज्य सरकारने मात्र त्या FRPच्या 3 तुकडे केलेले आहेत. FRP देत असताना शेतकऱ्यांना त्याचे 3 तुकडे केलेत, म्हणजे शेतकऱ्यांना पैसे ते ऊस गेल्यानंतर वर्षभर त्याचे पैसे मिळत राहतात 3 टप्प्यामध्ये. ह्यामध्ये केंद्र सरकारनं राज्य सरकारला आदेशित करावं की ते जे तुम्ही 3 टप्प्यामध्ये पैसे देत आहात ते एक रकमी एकाच टप्प्यामध्ये पैसे द्यायला पाहिजे. सोयाबीनचं मी आताच सांगितलं की सोयाबीनचे भाव जे आहेत त्याच्यावर नियंत्रण कुठल्याच प्रकारचं नाही. शेतकऱ्यांचं सोयाबीन जेव्हा संपतं, मराठवाड्यातील शेतकऱ्यांकडलं जेव्हा सोयाबीन त्यांच्याजवळ संपतं तेव्हाच कुठंतरी भाव 6,000 7,000वर जातात आणि जेव्हा शेतकऱ्याचं सोयाबीन येतं तेव्हा मात्र 4,000 3,000 3,500वर भाव येतात. हा कुठंतरी दुरावा आपण पाहत आहोत.
निश्चितच या कारण शेतीमालाला भाव असणं अपेक्षित आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचा शेतीमालाला भाव देण्याची जी मागणी आहे, सरकार त्याच्यावर आम्ही हमी भाव देऊ असं बोलतोय, मात्र त्याच्यावर काही इम्प्लिमेंटेशन होत नाही असा आरोप शेतकऱ्याकडून केला जातोय. काय वाटतंय, या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ती होईल का? सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर सरकार निश्चितच दिलासा देईल का? काय वाटतंय आपल्याला?
मागच्या 10 वर्षात आर्थिक अर्थसंकल्पामध्ये जे अशी शेतकऱ्यांना अनेक अपेक्षा होत्या, परंतु जे सरकारने आतापर्यंत मोदी सरकारने जे फक्त कायद्यावरच ते आणलेलं आहे. 2023चा जे हे अर्थसंकल्प होता त्यामध्ये त्याने शेतकऱ्यांची अपेक्षेप्रमाणे जे बी काही निर्बंध आणि जे आयात निर्यातीवर जे निर्बंध लावलेले आहेत ते फक्त कागदावर ठेवले आणि जे निर्यातीवर त्यांनी निर्बंध लावले होते. आणि सर, मी हा सांगू इच्छितो की शेतकरी हा जे आहे यांच्या अर्थसंकल्पामुळे कर्जबाजारी झाला. मागच्या वर्षाची अशी मृत्यूची गणना आहे की 3,25,000 जे शेतकरी जे कर्जबाजारीमुळे मृत्यू पावलेले आहेत. हे निव्वळ जे यांच्या अर्थसंकल्पीय धोरणामुळे झालेले आहे सर. आणि दुसरं हे आहे की सर, दीडपट जे हमीभाव देणार होते प्रत्येक शेतमालाला, परंतु जे कॉपरेटिव्ह बँक याचा फायदा जे दुप्पट कॉपरेटिव्ह बँकाला होत आहे, ते दिवसेंदिवस त्यांचा इन्कम वाढत आहे. सर, मला मोदी साहेबांनी 2014मध्ये सत्ता स्थापन केली. आज जे आर्थिक पाहणी दिवस आहे 22 जुलै आणि उद्यापासून 2023 जुलै मला वाटते 22 ऑगस्टपर्यंत जे पूर्ण अर्थसंकल्प जे मांडणार आहेत निर्मला सीतारामनजी. तर जे उद्योगपती आहेत त्यांचे जे 16 लाख करोड रुपये जे आहे यांनी जे हे माफ केलेत, तर हे शेतकऱ्यांना कर्जमाफी का देत नाही सरकार सगट? अरे बाबा, ज्या शेताचा शेतकरी आहे, जो पाठीचा कणा आहे, जोपर्यंत शेतकरी भारतात सरळ उभं टाकणार नाही तोपर्यंत भारताची अर्थव्यवस्था सुधारणार नाही. हरित क्रांती आहे हा भारत हा देश आपला. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्ज माफी होणार नाही तोपर्यंत जे शेतकरीची जी परिस्थिती सुधारणार नाही. आणि सर, पीक विमा आहे, तो पीक विमा जे विमा कंपनी विमा काही लोकांचा देते, परंतु तो कलेक्टर ऑफिसच्या मदतच अकाउंटमध्ये खात्यामध्ये पडून राहते, ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. शेतकऱ्यांना जो पीक विमा भरायचा असतो बरेचसे त्याला निर्बंध लावलेले आहेत, त्यांनी सातबारा द्यावा, आधार कार्ड द्यावा. अरे पण यांच्याकडे पूर्ण महसूल विभागाकडे यांच्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहेत, कोणाच्या नावे शेती आहे खाते आहे.
आपल्याला असं वाटतंय का आता या अधिवेशनात या सगळ्या आश्वासनांची पूर्तता होईल?
नाही, असं कुठंही वाटत नाही, आतापर्यंत झालं नाही आणि भविष्यातही वाटणार नाही. मला हेच का सांगायचं आहे की शेतकऱ्यांना जे उद्योगपतींचा तुम्ही जे फायदा केला तसा जे शेतकऱ्यांचा फायदा का करू शकत नाही?
निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा होणं अपेक्षित आहे, कारण या सगळ्या गोष्टीवर जर सरकारनं काम केलं तर निश्चितच सरकाराभिमुख सगळे लोक राहतील असं अपेक्षा सर्वसामान्यसुद्धा आहे. इतर शेतकरी आपल्यासोबत, काय वाटतंय या अर्थसंकल्पात अपेक्षा पूर्ती होईल का?
आज जगाचा पोशिंदा शेतकरी राजा हे म्हणायला फार चांगलं वाटते, पण या सरकारनं असं केलेलं आहे की त्या पोशिंद्याचं कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. आज कागदावर योजना आणतात, आम्ही PM किसान निधी, किसान निधी तुमची आज कागदावरच आहे, काही लोकांना भेटते, काही लोकांनाच भेटत नाही. 2017-18मध्ये ज्याची नावनोंदणी झाली त्याची आहे त्यांना भेटते. नवीन 18 वर्षे झालेल्या शेतकरी किंवा नवीन कोणी शेती खरेदी विक्री केली त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, आज आणखी मिळत नाही त्याला. आणि खताचे भाव दुप्पट झाले आणि सोयाबीनचे भाव 4000 आहे जशाला तसेच. आज निंदायला बाई जर गेली तर 200 रुपये 250 रुपये रोज मागते, जर मजूर लावायला गेलं तर 500 रुपये रोज घेते. आणि ही आज 2 वर्षा 4 वर्षाखाली कमी होता रेट, आज वाढला. मग आज वाढला तर आमचा सोयाबीनला भाव द्यायला पाहिजे ना, सोयाबीनचा भाव वाढला नाही.
काय वाटतंय या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना दिलासा मिळेल?
नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
मी एवढं सांगू इच्छितो की हे सरकार फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या कोपराला गूळ लावण्याचं काम करत आहे. माझी एवढीच विनंती आहे तुमच्या माध्यमातून, मी अर्धापूर शहरामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो, कारण की ही जी आमची जी अंतःकरणातली जी बाब आहे, दुःखद बाब आहे, ती तुम्ही जे तुमच्या मार्फतमध्ये त्यांना पोहोचवताय. मी एवढं सांगतोय की आम्हाला भीक नको आहे, हक्क हवा आहे. हक्क कसा मिळेल? तुम्ही जर आमच्या मालाला जर योग्य भाव जर दिला तर आम्हाला कुठल्या भावाची योजना नको आहे, कुठल्या लाडक्या बहिणीची योजना नको आहे. शेतकरी हा राजा आहे, राजाला भीक देऊ नका, राजा तुम्हाला दान करेल, फक्त आमच्या भावाकडे लक्ष द्या.
नाही, आताच होणार नाही.
कशामुळे वाटतं की सरकार अपेक्षा पूर्तता करणार नाही?
एवढे लेकरं शेतकरी गोरगरिबाचा आहे, मुलाला शिक्षण देते, आरक्षणाबाबत गोष्टी आता हे कोण्या समाजाच्या लेकराला आरक्षणामुळे मिळते, तर ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला एकालाही बी नोकरी मिळू शकत नाही, टक्केवारी घेऊनही मिळू शकत नाही नोकरी.
निश्चितच जे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्याच पद्धतीनं शेतकरी आहेत, त्यांना असं वाटतं की अधिवेशनामधून काही साध्य होणार नाही असं वाटतंय. हा एक तरुण शेतकरी आपल्यासोबत आहे. काय वाटतं तुला, काय या अधिवेशनातून अपेक्षा पूर्तता होईल?
या अधिवेशनातून काय, या येणाऱ्या 7 अधिवेशनामध्ये शेतकऱ्याची एकही पण अपेक्षा पूर्ण झालेली नाही आणि फक्त सगळ्या योजना ते ॲक्च्युअलमध्ये शेतकऱ्याच्या ग्राउंड लेवलपर्यंत एकही योजना येत नाही, वरच्यावरच सगळे सेटलमेंट होते. आज आपण बघतो 1 रुपयामध्ये पीक विमा आम्ही भरला विमा, मग आता किती बारी आला आणि किती आला हे मेन प्रश्न आहे. हे कोणी बघते का आणि हे आपली गोदी मीडिया दाखवते का, हे माझा प्रश्न आहे. आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्याचा जे मुलं आहेत त्यांच्या संग थट्टा मजाक केली जाते. जे ग्रॅज्युएशन आहे त्याला 10,000 रुपये 12,000, एवढं शिकणं काय जोक आहे का? आणि एवढं शिकण्यासाठी किती पैसा लागला हे जर एकदा सरकारनं काढलं सगळं तर ते मला चांगलं वाटेल. आणि आज शिकूनसुद्धा आम्हाला नोकऱ्या नाही तर आम्ही मजबुरीनं शेती करावं लागली आम्हाला. तर काय काय डेव्हलपमेंट आहे, कोणत्या योजना आहेत सरकारच्या? फक्त कागदावर आहेत का योजना? आज सरकार 6,000 रुपये वर्षाला देत आहे. 6,000मध्ये खरंच शेतकऱ्याचं धकतंय का? त्याचं खत बी बियाणं याच्या आज खुरपण्यासाठी बाया लागतात, याचं मजुरी निघत आहे का याच्यामधून? आणि आज Maharashtra मध्ये पण विधानसभेच्या निवडणूक जवळ आल्यात म्हणून जनतेला फक्त आम्हीच दाखविण्याचा प्रयत्न होत आहे. ॲक्च्युअलमध्ये जर यायना आधीच हे योजना चालू केल्या असत्या सगळ्या आणि शेतकऱ्याला जर भाव दिला असता बरोबर, विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्या असत्या, तर मला आज वाटतं की यायला लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना काढायची गरज नसती आणि आज शेतकरी आणि सामान्य जनतेच्या पाया पडायची यायला गरज नसती. आम्ही हक्काने यायला निवडून दिलं असतं, पण आता यांचे कोणते काम होते त्याला बघून आपण निवडून द्यायला पाहिजे.
निश्चितच आपण नांदेड जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, यांच्या सगळ्यांच्या ज्या भावना आहेत आपण जाणून घेतलेल्या आहेत. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांना, शेतकरी संघटनेच्या लोकांना व सामान्य लोकांना असं वाटतंय की या अर्थसंकल्पामध्ये गेल्या 10 वर्षामधनं ज्या गोष्टीविषयी शेतकऱ्यांना दिलासा द्यायला हवा होता, ज्याच्यामध्ये शेतीमालाला भाव असेल, ज्या कृषी निविष्ठा आहेत जसं खत, बियाणे, पेस्टिसाईड जे आहेत त्यांचे जे काय आवाजवी दर वाढलेले आहेत त्या दरावर नियंत्रण असणं सरकारचं अपेक्षित होतं. दुसरी गोष्ट अशी की पीक विम्याचा प्रश्न होता. आज अद्यापही पीक विम्याचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत मिळत नाहीत. सरकार मोठमोठ्या घोषणा करतं आहे, 1 रुपयात पीक विमा योजना सरकारनं आणली खरं, मात्र प्रत्यक्षात त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे ते खालच्या ग्राउंड रूटमध्ये झालेलं नाही आहे. त्याच पद्धतीनं दुसरी गोष्ट अशी आहे की शेतीमालाला जो भाव आहे तो शेतीमालाला जो ज्या पद्धतीनं सरकारनं भाव देणं अपेक्षित होतं, कारण आज जर मार्केटमध्ये आपण गेलो तर सोयाबीनचा दर हा जवळपास 4000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे, तर जे व्यापाऱ्यांचं सोयाबीन आहे ते जवळपास 12,500 रुपये क्विंटल दराने विकले जाते. ते सोयाबीन म्हणजे पॅकिंग केलेलं जे सोयाबीनचं बियाणे आहे त्याची 22 ते 30 किलोची जी बॅग आहे ती जवळपास 3 ते 3,500 रुपये क्विंटल दराने विकल्या जाते. म्हणजे ही जी दरी आहे, जी तफावत आहे ती अद्यापही सरकारनं भरून काढली नाही. आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सरकार जी घोषणा करत आहे ती प्रत्यक्षात उतरल्या जाणार नाहीत. निर्मला सीतारामन जरी आज 7वा अर्थसंकल्प सादर करून जरी विक्रम करणार असतील तरी या विक्रमामधनं शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षापूर्ती आहेत, सर्वसामान्यांची जी अपेक्षापूर्ती आहे ती निश्चितच होणार नाही. मात्र या अर्थसंकल्पामधनं नरेंद्र मोदी सरकारला श्रीरामानं योग्य बुद्धी देवो व शेतकरी व सुशिक्षित बेरोजगार व या सर्वसामान्यांच्या समस्या सोडवत अशी अपेक्षा आता सर्वसामान्यांकडून वर्तवल्या जाते. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.